नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी गुळाची लापशी बनवत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्याचबरोबर दत्तजयंतीसुद्धा आहे. तर असे गोड पदार्थ बनवले जातात. अगदी मऊसूत आणि पाण्याचे योग्य प्रमाण वापरून कुकरमध्येही लापशी बनवली आहे. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी गव्हाचा भरडा किंवा याला दलिया असं सुद्धा म्हणतात, तर एक वाटी गव्हाचा भरडा घेतलेला आहे. कोणतीही एक वाटी घ्यायची आहे. तर याच वाटीने आपण सगळं साहित्य जे आहे ते मोजून घेणार आहोत. आता गॅसवर एक कुकर ठेवून त्यामध्ये तीन ते चार चमचे इतकं तूप घातलेलं आहे. यामध्येच मोजून घेतलेला गव्हाचा भरडा घालायचा आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियम ठेवून दलिया जो आहे तो चांगला भाजून घेऊयात. दलिया भाजत आहे तोपर्यंत एका पातेल्यामध्ये सारख्याच वाटीने अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी जे आहे ते गरम करून घेणार आहोत. तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी घातलं तरी चालेल, पण पाणी जे आहे ते कमी पडणार नाही इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. एका बाजूला पाणी गरम होतंय तर दुसऱ्या बाजूला दलिया हा भाजून घेतला आहे. थोडासा असा पांढरा रंग आलेला आहे, याचाच अर्थ दलिया जो आहे तो व्यवस्थित भाजला गेला आहे. तर आता यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालूयात. पाणी घातलं की एकदा व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून शिजवून घेऊयात. तर मीडियम हीटवर दोन शिट्ट्या आणि लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं हा गव्हाचा भरडा शिजवून घेणार आहे. दलिया शिजवून होईपर्यंत एका बाजूला सारख्याच वाटीने, म्हणजेच ज्या वाटीने आपण पाणी आणि गव्हाचा भरडा मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. त्यामध्ये सारख्याच वाटीने एक वाटी गूळ घालून घेऊयात. आता या पाण्याला गूळ विरघळेपर्यंत चांगलं उकळवून घ्यायचं आहे. एक वाटी दलियासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर गुळाचं पाणी हे तयार आहे, त्याचबरोबर दलियासुद्धा अगदी व्यवस्थित शिजवून झालेला आहे. तर गुळाचं पाणी हे गाळणीने गाळून घालूयात, म्हणजे मग गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो बाजूला करता येईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून हे असंच लो फ्लेमवर शिजवत ठेवूया, म्हणजे मग लापशीला गुळाचा रंग खूप छान येतो. एका बाजूला lapsi ही मंद आचेवर चांगली रटरट शिजवून देऊयात आणि दुसरीकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा बडीशेप आणि दोन ते तीन हिरवी वेलची सोलून घातली आहे. आता हे मिक्सरला चांगली पावडर करून घ्यायची आहे. याच्याने लापशीला मस्त असा सुवास येतो. तर तयार करून घेतलेली पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर घालून चांगलं मिक्स करून घेऊयात.
हे असंच एका बाजूला शिजत आहे तोपर्यंत एका पॅनमध्ये तीन चमचे तूप घालून यामध्येच थोडेसे सुक्या खोबऱ्याचे काप घालून मीडियम हीटवर चांगल्या तांबूस रंगावर भाजून घेऊयात. खोबरं भाजून झालं की यामध्येच काजू बदामाचे काप भाजून घ्यायचेत. ड्रायफ्रूट्स घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तर हलकासा रंग बदलेपर्यंत काजू बदाम भाजून झाले की लगेच यामध्ये एक चमचा खसखस घातली आहे. खसखस घातली की फक्त अर्धा मिनिट भाजून घ्यायची आणि लगेच या लापशीमध्ये घालायची आहे. त्याचबरोबर भाजून घेतलेलं सुक्कं खोबरंसुद्धा घालायचं आहे. तर आता घातलेले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतले की गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर मस्त अशी मऊसूत आणि दाणेदार lapsi बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदम परफेक्ट प्रमाण वापरून झटपट तयार होणारी lapsi बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.